नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे anarse केले. ते anarse कसे केले तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, इथे मी केलेले anarse मी एक तोडून दाखवते. कसा सुंदर झाला अनारसा, खुसखुशीत झालेले आहे. आणि आता मी त्याला लागणारं साहित्य दाखवणार आहे आणि कशा प्रकारे करायचे ते दाखवणार आहे. हे बघा, इथे मी वजनी प्रमाणात अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि ते तांदूळ आपण काय करायचे, धुवून घ्यायचे. आणि ह्या कपाने मी सव्वा दोन कप तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तांदूळ आता आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालून ठेवायचे. हे तांदूळ आपल्याला चार दिवस भिजत ठेवायचे. म्हणजे आज मी आता भिजत ठेवले तर काय करणार आहे, उद्या दुसऱ्या दिवशी मी त्याच्यातून पाणी उपसून काढणार आहे. चला तर मग ठेवून देऊया. मी आता दुसऱ्या दिवशी बघतेय झाकण काढून. हे पहा, तांदूळ छान भिजलेले आहेत आणि तांदूळ खूप भिजले असल्यामुळे सांभाळून आपण त्याच्यातलं पाणी बदलून काढायचे. हे बघा, असे तांदूळ खूप नरम झालेले आहेत, त्याच्यामुळे छान व्यवस्थित सांभाळून आपण पाणी काढून पुन्हा त्या पा तांदळामध्ये पाणी घालून घ्यायचे. अशा प्रकारे अजून दोन दिवस करायचे. मी तिसऱ्या दिवशी केलं, पाणी बदलून घेतलं, ते मी दाखवलं नाही आहे. आता हा शेवटचा दिवस. आजच्या दिवशी मी पुन्हा ह्याच्यातलं पाणी आता काढून टाकणार आहे, ह्याच्यामध्ये बदलणार नाही आहे. पण हे तांदूळ व्यवस्थित धुवायचे आहेत आपल्याला. हे बघा, इथे जास्तच आपले तांदूळ नरम झालेत, त्याच्यामुळे काय करायचं, आपण धुताना सांभाळून धुवायचे. आणि आपण चार दिवस तांदूळ भिजत घातल्यामुळे त्या तांदळाला उग्र वास येतो, त्याच्यामुळे आपल्याला हे तांदूळ धुवायला लागतात. मी इथे धुवून घेतलेले आहेत दोन ते तीन पाण्यानी. आणि आता काय करणार आहे, मी अशी चाळण घेणार आहे, त्या चाळणीमध्ये हे तांदूळ निथळत ठेवणार आहे. सुरुवातीला थोडं त्यातलं पाणी आपण निथळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे तांदूळ सुकवायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे तांदूळ निथळत ठेवायला लागणार आहे. हे बघा, असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं, म्हणजे त्यातलं पाणी व्यवस्थित निघून जाईल. आणि आता दहा ते पंधरा मिनिटं होऊन गेलेले आहे. मी ह्या फडक्यावरती तांदूळ सुकायला ठेवतीये आणि तांदूळ साधारण एक तास सुकत ठेवायचे आणि उन्हात सुकवायचे नाहीये, फॅन खाली किंवा घरातच सुकवायचे. एक तासानंतर बघा, इथे तांदूळ सुकलेले आहेत. सुकलेत म्हणजे तांदळाला थोडा दमटपणा आहे. हे बघा कसे छान झाले तांदूळ, मस्त दमटपणा आलेला आहे त्याला. आणि आता मिक्सरमध्ये घालून ते आपण त्याची पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मिक्सरमधून काढल्यावरती तांदळाचं पीठ तयार होतं. ते पीठचा साधारण दमटच होतं. आणि आता काय करायचं, आपली पिठाची चाळण असते, त्या चाळणीने आपण चाळून घ्यायचं आहे ते तांदळाचं पीठ.
आणि हे सगळं चाळल्यानंतर वरती असा जाडसर रवा येतो, तो रवा येतो तो पुन्हा आपण असा तो पुन्हा आपण मिक्सरमध्ये घालून फिरवून घ्यायचा आहे, त्याचं पीठ करून घ्यायचं आहे आणि पुन्हा चाळणीतून चाळून घ्यायचे. सगळं पीठ चाळून झाल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा, चाळून झालेले आहेत, म्हणजे तांदळाचं पीठ जे मिक्सरमधून काढलेलं आहे ते चाळून झालेलं आहे. आणि त्यातले मी आता तीन कप पीठ घेणार आहे आणि आपण त्याच्यामध्ये गूळ घालायचं आहे. इथे मी तीन कपाला एक कप गूळ घालते. हा मी गूळ चिरून घेतलेला आहे. आणि आता काय करायचं, आपण पीठ मळतो तसं ते गूळ आणि तांदळाचं पीठ आहे ते आपण मळून घ्यायचे, म्हणजे एकत्र करून घ्यायचे. आणि ते एकत्र करताना असं आपण हातावर चोळून वगैरे घ्यायचं. हातावर चोळून घेतल्याने काय होतं, त्यातल्या गुठळ्या वगैरे मोडायला मदत होते. आणि जर समजा त्यातल्या गुठळ्या जर नि व्यवस्थित निघाल्या नाहीत ना, तर आपण काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामधून ते काढून घ्यायचं आहे. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं थोडं घालून काढून घेते आणि पल्स मोडवरती करायचं आहे. मिक्सर आपण चटणी वाटायला कसा जास्त वेळ फिरवतो तसा नाही फिरवायचा आहे, पल्स मोडवरती फिरवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं पीठ होतं. आणि आता मी काय करते, हे सगळं पीठ असं मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, हे मिक्सरमधून काढून झालेलं आहे. पुन्हा आपल्याला हे एकत्र करून घ्यायचे आहे. इतक्यात ह्याचे anarse होणार नाही आहेत. आपण हे पिठाचे गोळे करून ठेवायचे. दोन ते तीन दिवसानंतर आपण ह्याचे anarse करणार आहोत. आणि आता मी हे गोळे केलेत ना ते एका डब्यात घालून ठेवणार आहे आणि दोन दिवसानंतर आपण उघडून बघूया. हे बघा, दोन दिवसानंतर मी हे उघडून बघते. आणि पुन्हा आपण काय करायचंय, परातीत काढून घेऊन ते पीठ मळून घ्यायचंय आणि पुन्हा एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून काय आहे, तांदळाच्या पिठामध्ये गूळ व्यवस्थित विरघळला मुरला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे मी पीठ मळून घेते आणि त्याच्या आधी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. असे काही रिकळे असतील ते आपण हाताने असे फोडून घ्यायचे. आणि त्यानंतर काय करायचं, तिन्ही गोळे एकत्र करून घ्यायचे, एकच गोळा करून घ्यायचा आहे त्याचा, व्यवस्थितपणे एक गोळा करून घ्यायचा आहे. आणि आता केलेला गोळा आहे ना तो आपण काय करायचं आहे, त्याच स्टीलच्या डब्यात दोन दिवसासाठी ठेवून द्यायचा आहे. हे पीठ जेवढं मुरत ठेवू तेवढं आपले anarse खूप छान होतात. दोन दिवसांनी मी पुन्हा त्या डब्यातलं पीठ काढून घेतलेलं आहे आणि अर्धं पीठ घेतलेलं आहे. ते पीठ थोडंसं कोरडं झालं आहे, त्याच्यामुळे मी त्यामध्ये थोडं थोडं करून दूध घालते. सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगणारच आहे मला किती दूध लागलं पीठ मळायला.
इथे मला पीठ मळायला तीन ते चार टेबलस्पून दूध लागलेलं आहे. हे बघा, छान मळून घेतलेलं आहे आणि आता त्याचे गोळे सुद्धा होत आहेत. मी आता त्याचे गोळे करून घेते आणि गोळे करून झाल्यानंतर आपण anarse करायला घेणार आहे. anarse करण्यासाठी खसखस लागते, ती खसखस सुद्धा मी घेते इथे. ही बघा, मी खसखस घेतलेली आहे आणि अशी परातीमध्ये खसखस टाकून घेते आणि ती पसरून घ्यायची थोडीशी आणि त्याच्यावरती आपण anarse थापायला घ्यायचे. आणि हे असे बोटाने थापायचे असतात, हाताने थापायचे नाहीत. दोन्ही बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचे आहेत आपल्याला anarse. आणि साधारण जाडसर करायचे, अगदी पातळ नाही करायचे. मग काय होतं, अनारसा चिवट होण्याची शक्यता असते किंवा जळण्याची शक्यता असते. हे बघा, अशा प्रकारे मी anarse करून घेते. हे बघा, आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपल्या बोटाला ते पीठ चिकटतंय, त्यावेळेला आपण काय करायचंय, थोडंसं तूप घ्यायचंय असं साय बाजूला, त्या दोन्ही बोटांना तूप लावून घ्यायचंय आणि अनारसा थापून घ्यायचा आहे. मग त्यानंतर बोटाला पीठ चिकटणार नाही. चला, मी अशा प्रकारे सगळे anarse करून घेते. हे बघा, इथे anarse तयार झालेले आहेत. मी इथे तेल तापत ठेवलं होतं, त्यामध्ये आपण अनारसा टाकून घ्यायचा आहे. आणि काय करायचं आहे, अनारसा टाकल्यानंतर झाऱ्याने असं त्याच्यावरती तेल उडवायचं आहे, हळू उडवायचं आहे, म्हणजे बाहेर आपल्या हातावर उडतं नाही. आणि आपण जी खसखस लावलेली बाजू आहे अनारशाची, ती बाजू वरती ठेवायची आहे. हे बघा, किती सुंदर झालाय बघा अनारसा, मस्त झालाय अनारसा, छान झालाय. मी अशा प्रकारे सगळे anarse तळून घेते.
किती सुंदर झालेत anarse, मस्त झालेत. तेवढ्या पिठामध्ये आठ ते दहा anarse झालेले आहेत. मी आता anarse सर्व करायला घेते. आणि याआधी माझ्या चॅनलवर मी बऱ्याच दिवाळीच्या फराळाचे रेसिपीज अपलोड केल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. चला तर मग, कशी वाटली अनारसाची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.